आता एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज अंतिम सुनावणी होणार आहे आणि शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी आज अंतिम युक्तिवाद करणार आहेत. सकाळी 10 वाजता सुनावणीला प्रारंभ होईल आणि आजचा युक्तिवाद झाल्याच्या नंतर दोन्ही गटांचं निकालाकडे लक्ष असणार आहे. विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar 10 जानेवारीला निकाल देणार आहेत. अतिशय मोठी घडामोड, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज अंतिम सुनावणी पार पडेल. शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी आज अंतिम युक्तिवाद करतील. सकाळी 10 वाजता थोड्याच वेळात या सुनावणीला सुरुवात होईल आणि आजचा युक्तिवाद झाल्यानंतर दोन्ही गटांचं निकालाकडे लक्ष असणार आहे. विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar 10 जानेवारीला आपला निकाल देणार आहेत आणि त्यापूर्वी आपण पाहतोय शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज अंतिम सुनावणी पार पडेल. आजच्या सुनावणीमध्ये नेमका काय युक्तिवाद होतो याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी आज अंतिम युक्तिवाद करणार आहेत. सकाळी 10 वाजता या सुनावणीला सुरुवात होईल आणि आजचा युक्तिवाद झाल्यानंतर दोन्ही गटाचं या निकालाकडे लक्ष असेल. विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar 10 तारखेला आपला निकाल देणार आहेत.